मेकअप तुम्हाला सेल्फ अवेअरनेस शिकवतो म्हणजे नक्की काय करतो? तर मेकअप जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्हाला स्वतःची नव्याने नवीन ओळख होते. जसं की मी लहानपणापासून खूप काळी होते आणि मला खूप जणं म्हणायचे तू काळी आहेस, बोलवताना सुद्धा म्हणायचे ए काळे ए काळे. पण जसं मी वयाच्या बत्तीसाव्या वर्षी या मेकअप इंडस्ट्रीमध्ये आले आणि मी मेकअप करायला सुरुवात केली तेव्हा आपोआपच मी माझ्या स्वतःच्या प्रेमात पडले. म्हणजे माझे डोळे, माझे फीचर्स, माझे नाक नक्षा जो काही आहे तो छान आहे असं मला वाटायला लागलं. आणि मग आपोआपच मी बऱ्याच गोष्टी स्वतःच्या स्वतः करायला लागले. फेसबुक मी लाईव्ह गेले, फेसबुक लाईव्ह जाऊन मी मेकअप शिकवायला लागले. आणि त्याचबरोबर माझे हजबंड जे आहेत ते फोटोग्राफर आहेत, सेलिब्रिटी फोटोग्राफर आहेत, तर त्यांनी माझे बरेच शूट्स केले. आणि मग नंतर आपोआपच मला त्या कमेंट्स यायला लागल्या की तू फॅशन मॉडेल म्हणून काम का नाही करत आणि तू काही फॅशन शोजमध्ये भाग का नाही घेत. हां, पण तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे. पण तरीही मी जे आत्ता बोलले की सेल्फ अवेअरनेस, स्वतःची जाणीव मला करून दिली की येस, नक्कीच मी सुंदर आहे आणि मी छान आहे.